नमस्कार मंडळी, मी PRASSHANT Pendhari, मुक्काम पोस्ट दाभोळ, तालुका महाड, जिल्हा रायगड, राज्य महाराष्ट्र. मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत की जे आपण दूध पितो ते दूध आपल्यासाठी पौष्टिक आहे की विषासमान आहे. थोडक्यात माहिती आपण समजून घेणार आहोत. मंडळी, आता आपण समोर बघतोय जे गाईचं वासरू आलेलं आहे गाईचं दूध पिण्यासाठी. तर जी देशी गाय आहे ती खूप हुशार असते, खूप बुद्धिमान असते. तिला समजतं जोपर्यंत आपण वासराला सोडणार नाही ना तोपर्यंत दुधाचा पाना ती सोडतच नाही. परंतु मंडळी, हे जर्सी गाईच्या बाबतीत नसतं. मुळात ती गाय नाहीच आहे. आपण जे पॅकेटमधलं दूध पितो आपल्याला असं वाटतं की ते जे दूध आहे ते गाईचं दूध आहे, परंतु मंडळी ते दूध गाईचं नसून ते जर्सी नावाच्या प्राण्याचं दूध आहे. त्या दुधामुळे मंडळी आपल्याला कॅन्सर, डायबिटीज असे इतर भयानक 80 प्रकारचे आजार होत असतात. आणि ह्यामुळेच मंडळी न्यूझीलंड, डेन्मार्क, ब्राझील, ऑस्ट्रेलिया या सर्व प्रगत देशांनी जी जर्सी गाय आपण मानतो, जो जर्सी प्राणी आहे त्याला पूर्णपणे बॅन केलेला आहे. मंडळी, जर का आपण दर दिवशी देसी गाईचं दूध प्राशन केलं तर आपल्या देहाला बळकटी येऊ शकते, आपली बुद्धी तीक्ष्ण होऊ शकते आणि देशी गाईच्या दुधामुळे आणि गोमूत्रामुळे आपल्या शरीरातील सर्व आजार नष्ट होऊ शकतात. मंडळी, जो ब्राझील देश आहे एक अतिशय प्रगत असा देश आहे. जसं आपल्या भारत देशाची अर्थव्यवस्था ही शेतीवरती अवलंबून आहे, त्या प्रकारे ब्राझील देशाची पूर्णपणे अर्थव्यवस्था ही आपल्या देसी गायींवरती, या देशी गायींच्या दुधावरती, या गोमूत्रांवरती, या तूप लोण्यांवरती अवलंबून आहे. आता मंडळी आपण समोर बघत आहोत, समोर जी गाय आहे ते जे गाईचं जे समोर वासूर आहे ते त्या गाईचं नाही आहे, ते वासूर दुसऱ्या गाईचं आहे. परंतु मंडळी, गाईमध्ये एवढं वात्सल्य असतं, एवढं प्रेम असतं, एवढं मातृत्व असतं की दुसऱ्याच्या मुलाला सुद्धा ती आपल्या मुलाप्रमाणे समजून त्यालासुद्धा दूध प्राशन करायला ती परवानगी देते. हे सर्व सात्विक गुण मंडळी आपण जर का गाईचं दूध प्राशन केलं तर आपल्या अंगामध्ये येऊ शकतात. आता मंडळी आपल्याला अजून एक मी उदाहरण देतो. आपल्याला माहीतच आहे की गुजरातमध्ये ज्यावेळी एक वाघाचा बछडा लहान होता त्यावेळी त्याला गायीने आपलं दूध पाजून त्याला मोठं केलं आणि त्याच्यानंतर तो मोठा झाल्याच्या नंतर सुद्धा दर दिवशी संध्याकाळी तो गाईला येऊन भेटत होता. मंडळी, ही सर्व शक्ती, ही सर्व सात्विकता, हे सर्व गुण हे गाईच्या दुधामध्ये आहेत. हे जर्सी गाईच्या आपण जे पॅकेटमधलं दूध पितो त्याच्यामध्ये नाही आहेत. तर मंडळी आपल्याला थोडक्यात समजलं असणारच की देसी गाईचे जे दूध आहे ते आपल्या देहासाठी, आपल्या आरोग्यासाठी किती पौष्टिक आहे आणि जर्सी गाईचं दूध आपल्या आरोग्यासाठी किती हानिकारक आहे. तर मंडळी आपल्याकडे पर्याय नसतो, आपण शहरामध्ये राहतो, मग आपल्याकडे पर्याय नसतो की देशी गाईचं दूध आपल्याला मिळत नाही, म्हणून आपण जर्सी गाईचं दूध पितो. परंतु मंडळी जर का आपण एक आयडिया केली, एक उपाय केला की शहरामध्ये जसं आपण राहतो की 10-12 सोसायट्या मिळून जर का आपण एकत्र आलो आणि एकत्र येऊन जर का आपण शेतकऱ्याकडे डिमांड केली की आम्हाला डायरेक्ट जे देशी गाईचं पौष्टिक दूध आहे ते आम्हाला हवं आहे, तर शेतकरी आपली मागणी मान्य करून आपल्याला देशी गाईचं दूध डायरेक्ट प्रोव्हाइड करू शकतो. आणि मंडळी, आपल्याला माहितीच आहे की आजकाल जे आपण मार्केटमधून जे काही अन्नधान्य आणतो त्याच्यामध्ये सुद्धा किती जास्त भेसळ असते. मग आपण अशा शेतकऱ्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडून जे ताज्या दमाचं जे पौष्टिक अन्नधान्य आहे त्याची सुद्धा मागणी करू शकतो. मग मंडळी, याच्यामध्ये फायदा आपला सुद्धा होतो आणि आपल्या शेतकऱ्याचा सुद्धा होतो. तर मंडळी, आपल्याला थोडक्यात समजलं असेलच की पौष्टिक दूध म्हणा किंवा पौष्टिक अन्नधान्य जर का आपल्याला हवं असेल तर त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे.